हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती. असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे. रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. हो रस्ते वीज पाणी देऊन समृद्ध केले, शेतकऱ्यांच्या स्वप्नांना तुम्हीच बळ दिले. ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके, ध्येयाच्या या झंझावाता कुणी न रोखू शके. सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे. हे प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार, अभय तिला मिळणार. हो प्रेरक तुम्ही युवा पिढीचे दिशा नवी देणार, नारी शक्ती सक्षम होऊन अभय तिला मिळणार.
सातत्याने प्रचार केला होता, पण कधी
कार्य तेज हे लखलखणारे सूर्या समचमके.
हा परिसर आणि लोणी बुद्रुक हा परिसर मी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाईल. एवढ्या कधी वर्षांमध्ये वेळ आला नाही.
मिळालाही नाही आणि योगही आला नाही. आणि मी तोपर्यंत एखाद्या गावामध्ये जात नाही जोपर्यंत तिथं माझी आवश्यकता नव्हती. पण आता मागच्या काही कालावधीमध्ये मला असं जाणवलं की लोणी खुर्द माझी गरज आहे आणि म्हणून मी आता प्रत्येक घरापर्यंत जाणार आणि प्रत्येक घरामध्ये येऊन तिकडच्या सगळ्या समस्या सोडवणार. या मतदारसंघामध्ये तेवढेच दोन भाग मी सोडलेले होते, लोणी खुर्द आणि लोणी बुद्रुक. बाकी सगळं मी पाहिलेलं आहे, सगळं मी त्या ठिकाणी गेलो. प्रत्येक वाडी वस्ती मला माहिती आहे, प्रत्येक घर मला माहिती आहे. पण लोणी खुर्दमध्ये मी कधी या भानगडीत पडत नव्हतो, कारण की प्रत्येकाचे नाते गोते सगळे क्लिष्ट, गोगरेंच्या आयरांबरोबर, आयरांच्या गोगऱ्यांबरोबर, कोणाचं कोणाबरोबर, कोणाचं कोणाबरोबर, कोण कोणाचं नातेवाईक. आणि कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलापासून ही रचना अशी क्लिष्ट होती की म्हटलं आपण उगीच कोणाला बोलावं तो आपला नातेवाईक निघायचा. पण आता काही परिस्थिती नातेवाईकांच्या पलीकडे गेली असल्यामुळे मग मला यावं लागलं. आणि आता यापुढे देखील लोणी खुर्द आणि प्रवरानगर याचा कुठलाही प्रश्न असेल, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, तुम्ही कधीही कोणताही पुढारी शोधू नका, फक्त सुजय विखेला शोधा. तुम्ही त्या ठिकाणी मला भेटून तुमचे कामं करून घ्या. इथं आता कोणाच्या भरोश्यावर बसण्यासारखी परिस्थिती राहिली नाही. आणि आपलं घर आहे, ठीक आहे, वेळ गेला, विलंब झाला, मलाही वेळ पुरला नव्हता. आता आम्ही वॉर्ड नंबर 1 संपवला, आज आंबेनगर आणि नेहरू नगर हा भाग संपला. जरी इथं 100% मतदान आपल्याला आहे, काय मी इथं आल्याने काही वेगळं मतदान बदलेल किंवा फार वेगळं मतदान वाढेल असेल ती काही परिस्थिती नाही. सगळे आपलेच लोक आहेत, आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना प्रेम करणारे लोक आहेत. पण आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडे जायचं नाही हा कायदा नसतो, उलट आपल्या प्रेम करणाऱ्या लोकांकडेच गेलं पाहिजे हा विश्वासाने आपण आज या ठिकाणी आलो. आणि म्हणून जसं मी म्हणतो, आज हा भाग संपला, उद्या परत आमचं वॉर्ड नंबर 2 आहे. आणि इतके प्रश्न आहेत लोकांचे, छोटे छोटे प्रश्न असतात, कोणाला लाईट पाहिजे, कोणाला बल्ब पाहिजे, कोणाला स्ट्रीट लाईट पाहिजे. आणि दुर्दैवी बाब आहे की या छोट्या छोट्या गोष्टी देखील आमच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, किंबहुना आमच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या नाहीत. पण आता काय तसं घडणार नाही. आपण सगळेजण या प्रवरा परिसराचा एक भाग आहात, प्रवरा कुटुंबाचा एक भाग आहात आणि म्हणून मला विश्वास आहे की यापुढे प्रत्येक वेळेस, प्रत्येक क्षणाला आपण सगळेजण जनसेवा युवा मंच सहभागीदार आहेत की मला माहिती नाही. जो कोणी नसेल त्याला देखील त्याच्या घरामध्ये असलेला मुलगा, आणि हे मी 20 तारखेनंतर करणारच आहे की आमचे सगळे कर्मचारी पाठवून प्रत्येक घरामध्ये जनसेवा युवा मंचचा ऍप मोबाईलवर डाउनलोड आम्ही करायला लावणार आहोत. याच्यापुढे ज्याला काही अर्ज करायचा आहे, तो कारखान्याचा असो, एज्युकेशनचा असो, गटारीचा असो, लाईटचा असो, तुमचा अर्ज हाताने लिहायचा, त्या ऍपमध्ये मुलाला सांगायचं, फोटो काढायचा, पाठवायचा, माझ्याकडे एका सेकंदामध्ये तो पोचेल. पाचव्या दिवशी माझा माणूस येऊन तुम्हाला भेटेल आणि महिन्याभरात तुमचं काम मार्गी लावलं जाईल. विषय संपला. हे फार प्रदीर्घ काळ 10 वेळेस अर्ज देणं किंवा त्याला 50 वेळेस शोधणं, मग याला शोधा, मग पुढाऱ्याच्या मार्फत आम्हाला शोधा, मग आमच्या मार्फत साहेबांना शोधा आणि मग काहीच नाही, परत आपल्या घरी सगळे. काळ बदलला आहे, टेक्नॉलॉजीचा वापर आपण केला पाहिजे आणि या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्या कामाची सोडवणुकी झाली पाहिजे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून आज आपण या बैठकीचंही आयोजन केलं. यापुढे.